जसा वाडियाबद्दल पूर्ण माहिती अ, शिरीष सरांनी, सुनील घाटे सरांनी दिलेलं आहे. आणि जसा हे ओ पी डी करताना जसं आमचं स्वतःचं घर किंवा फॅक्टरी किंवा ऑफिस जसा ज्या क्वालिटीने करतो त्या क्वालिटीने आम्ही लक्ष देऊन केलेले आहे. आणि हे अ, करण्यासाठी जे आमचा व्ह्यूज आणि आमचा आयडियाज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जे मनोज मर्दा साहेबांनी अ, भरपूर मदत घेतली. आणि जसा तुम्ही विचारलेत फ्री का, फ्री का म्हणे, बरंच लोकांनी विचारले. कुठलाही गोष्ट करताना त्याचा मिनिमम एक्सपेन्सेस असतो, त्याचा मिनिमम कॉस्ट तर घेणारच, नाहीतर काही किती किती म्हणून करणार आहे? फ्री केलं तर आता काही अं, पाच एकर काय तुम्ही पन्नास एकर असलं तरी काही अं, पुरणार नाही आहेत. परंतु जोपर्यंत ते डेव्हलप होत नाही, जसा अं, लोकांकडून डोनेशन्स आलेत आणि जेव्हा डोनेशन शिल्लक पडतील आणि ते शिल्लक पडल्यानंतर ज्याचं इंटरेस्टने जेव्हा करता येईल, जेव्हा नक्की फ्रीमध्ये करण्याचा मानस आहे. हे जे लोक इथं जमलेत ते प्रत्येकाने सेवाभावाने इथं जमलेलं आहे. कोणी असा धंदा बिझनेस करण्यासाठी जमलेला नाही आहे. म्हणून नक्की हे पुढे जाऊन एक अ, सोलापूरकरांसाठी चांगला अ, सोयी होईल असं आम्ही अ, अपेक्षा करतोय. आणि बाकी राहिला आमचा कंपनीबद्दल, जसं आम्ही अ, पहिल्यापासूनच करतोय, ग्रामीण भागात जास्त करतोय आणि त्या सोलापुरात जसं आपण दोन तीन कामं केले, जसं अ, रूपाभवानी विद्युतदाहिनी आणि बाकी डफरीन चौक हॉस्पिटल, धाराश हॉस्पिटल, त्याच्यानंतर हा चौथा मोठी प्रकल्प आहे ज्याच्यामध्ये आपण पाच कोटी पंच्याण्णव लाख म्हणजे सहा कोटी, जवळजवळ सव्वा कोटीचा खर्च आपण केलेला आहे. सुरुवातीला आपण आपल्याला वाटलं होतं एक दोन कोटीने होईल असं वाटलं होतं, परंतु ते करत करत शेवटपर्यंत अ, पूर्ण करायचं असं या उद्देशाने आपण केले. सहा कोटी खर्च करून केले. हे काही केले पूर्ण एका कॉर्पोरेट हॉस्पिटलला जसा असतील तसा पूर्ण ओपीडीसाठी आपण केलेलं आहे. आणि आमचं हेच अपेक्षा असेल, म्हणजे बालाजी अमाइन्सकडून हेच अपेक्षा असेल, ज्या हिशोबाने आपण केलेत त्याच्याच प्रमाणे त्याच अ, दर्जेचा सेवा अ, गरजू रुग्णांना भेटावा असा आमची अपेक्षा आहे.
एक अशी कोणती भावना वाटते की जी आधीची पिढी होती त्या पिढीसाठी वाडी हॉस्पिटल म्हणजे एक असं खूप मोठं असं स्थान होतं?
होतं ना, जेव्हा आम्ही सु- सुरुवातीला आलो होता, जेव्हा पण तीस वर्ष खाली, जेव्हा तीस चाळीस वर्ष खाली जेव्हा आला होता, तर हा एकच हॉस्पिटल होता.
एक एक
आम्ही आम्ही इकडंच यायचे, म्हणजे आमच्या फॅमिली जे काही ट्रीटमेंट यायचे, जे याच इमारतीत ते ओपीडी होता, तिथंच यायचे. तो आता आनंद वाटतंय, म्हणजे जोच जुना जुना परत एकदा अं, कामाला येतोय, म्हणजे really we are very happy.